राहुडे येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन. 6 डिसेंबर 2024 रोजी ग्रामपंचायत राहुडे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे महामानव विश्वरत्न विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा 68वा महापरिनिर्वाण दिन साजरा करण्यात आला. यावेळी राहुडे शाळा व्यवस्थापन समिती तसेच शालेय विद्यार्थी यांच्या वतीने वंदनीय महामानवांना महापरिनिर्वाण दिनी अभिवादन करण्यात आले. तसेच यावेळी सुहास माने, माजी संचालक, कृषी उत्पन्न बाजार समिती पाटण व प्रशांत चव्हाण, उपसरपंच, ग्रामपंचायत राहुडे आणि राहुल रोकडे, अध्यक्ष, शाळा व्यवस्थापन समिती राहुडे, तसेच सूर्यकांत लोखंडे, माजी सरपंच व नथू रोकडे, माजी अध्यक्ष, शाळा व्यवस्थापन समिती व सौ पायल माने, तुकाराम लोखंडे, राहुल चव्हाण, दाजीराम चव्हाण, आप्पा चव्हाण व प्राथमिक जिल्हा परिषद शाळा राहुडे येथील कृष्णा मोरे, साईराज मोरे, शिवम माने, सम्राट रोकडे, आराध्य चव्हाण, स्वराज चव्हाण, सई चव्हाण, तन्वी लोखंडे, कुणाल सुतार, पृथ्वीराज चव्हाण, विश्वजित रोकडे, गायत्री चव्हाण, सोहम लोखंडे यांनी मनोगत व्यक्त करून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केले. कार्यक्रमास राहुल रोकडे अध्यक्ष व प्रशांत चव्हाण उपसरपंच राहुडे, तसेच सूर्यकांत लोखंडे व शिक्षक विलास भोये, सौ मनीषा मस्करे हे सर्वजण उपस्थित होते. पंचनामा न्यूजसाठी राहुल रोकडेसह उपसंपादक नितीन खरात.